अरे पाणी संपलं काय?
हो का, आम्ही खायला आता पपई आणि हे का नाही, या पपईहून एवढे खिसे काढायचे, एवढे बाराचे आहेत का नाही?
आडनाव बाराचे आहेत, बाकी काही नाहीये.
नंबर पण 12च आहे ना महाराज.
आणि मी पण 55चा आहे.
हा, असं कसं काय म्हणता?
हा.
मागं बारा एक नाही.
आणि पपई मला कुणा रागीन.
मी सहा.
पण वस्तू पपई कायच वस्तू आहे.
त्या बाराचं का का मला ते विचार करा.
महाराज. साय दोन्ही.
12.
मी सहा आहे.
बस.
आणि 12.
आणि पाहायला विसरू नका, आपली बाराची वेब सिरीज यायला लागली.
हा, बाराची.
बाराची वेब सिरीज आहे.
शपथ ना.
हे सहा आहे.
हा.
हे सहाच आहे.
कोण?
अरे त्यांना पाणी घे ना. अरे मला इथं ठसका लागला, पाणी घे. नाही आलाय का?
जाऊ दे, आपली बाराची वेब सिरीजचं नाव सांगा.
गंप्याचं लग्न बाराच्या विघ्न.
नाही. नाही.
पण मी बाराचा काय?
नाही, कॉन्फिडन्स आला नाही.
घंटा बाराचं.
गणप्याचा मामा.
महाराज, महाराज.
हा.
कळ लागली का हो?
पाठीमाग बघा ना, बाराची वेब सिरीज चालू झालेली आहे.
इकडे असं फिरवा, असं इकडे.
इकडे इकडे, थांबा, थांबा.
हा, पपई.
पारू.
पपई.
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 पारू.
अरे.
थांब ना पारू.
बरं जाऊ द्या, काय का ना, पण आमची बाराची वेब सिरीज पाहायला विसरू नका. आणि त्या वेब सिरीजचं नाव आहे, वेब सिरीजचं नाव काय?
गणप्याचं शॅम्पूच.
प्रेम मध्ये नाही, थांबत. ए मॅडम.
आमची कडक हाय.
आलं, मॅडम काय करायला तिकडं? रानात काय शाळेत जायला का काय?
उद्या माझा पेपर आहे, मला काही येत नाही.
आरा रा रा रा, पेपर तर दररोजच निघत येत ना हो छापून. तुम्ही शिकतात का काय?
हा.
आची, मला पण येते कधी कधी.
काय?